नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण आपल्या घरामध्ये कवड्या कोणकोणत्या प्रकारे ठेवू शकतो आणि त्याचा आपल्याला काय फायदा होतो याची माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये काही कवड्या आहेत. तर या पिवळ्या रंगाच्या कवड्या आहेत. कवड्यांना लक्ष्मीकारक मानलं जातं, कारण कवड्यांची उत्पत्ती समुद्रामध्ये झालेली असते. गोगलगाईंचं हे कवच असतं. पण या ज्या कवड्या आहेत यांचा जुन्या काळी उपयोग सारीपाटासाठी व्हायचा किंवा चौसर किंवा आपण ज्या कवड्या कवड्या खेळतो त्यासाठी सुद्धा व्हायचा. त्याचबरोबर धार्मिक उपयोगामध्ये म्हणा किंवा चलन म्हणून म्हणा, त्याचबरोबर काही सजावटीसाठी सुद्धा या कवड्यांचा वापर व्हायचा. तर मग कवडीला खूप महत्त्व होतं. ज्या वेळेस 1 रुपया किंवा दमडीसुद्धा अस्तित्वात नव्हती तेव्हा कवडीचा वापर पैसा म्हणून केला जायचा. तर कवड्या ज्या आहेत त्या भरपूर रंगांच्या मिळतात. माझ्या हातामध्ये इथे तुम्ही बघू शकता या पिवळ्या रंगाच्या कवड्या आहे आणि खास करून पिवळ्या रंगाच्या कवड्यांना लक्ष्मीकारक कवड्या मानल्या जातात. तुम्हाला समजा कवड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही या पद्धतीच्या घेऊ शकता. नाशिक म्हणा किंवा त्र्यंबकेश्वर म्हणा किंवा आजकाल बऱ्याच देवी देवतांच्या ठिकाणी म्हणजे देवस्थानी आपल्याला या कवड्या अगदी सहजपणे मिळून जातात. साधारणतः 11 कवड्या मला 40 ते 50 रुपयामध्ये मिळाल्या होत्या. कवड्यांची विशेष बाब म्हणजे त्यांची जी पॉलिश असते ती नैसर्गिक असते, ती कधीही जात नाही. तुम्ही त्यांना कशाही प्रकारे धुवा, कशाही पद्धतीने वापरा, पण त्यांची पॉलिश अजिबात जात नाही. तर नैसर्गिक जे आहे, आपण जे म्हणतो ना, जे निसर्गाकडून आपल्याला मिळालेलं असतं, तर त्याची किंमत किंवा त्याचे जे गुण असतात ते काहीतरी खास असतात. जे आपण मानवनिर्मित बनवतो ते कधी ना कधी तुटतं, खराब होतं, पण नैसर्गिक या कवड्या असतात तर या दिसायला सुद्धा अतिशय सुरेख असतात. प्रत्येकाच्या देवघरामध्ये एक तरी कवडी असावीच असं म्हटलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलं जातं. देवपूजेचे काही नियम आहेत त्यामध्ये सुद्धा याचा उल्लेख जरूर आढळतो. तर तुम्हाला जर कवड्या घ्यायच्या असतील तर तुम्ही 11, 21 किंवा मग 5, 7, 9 म्हणजे विषम संख्येमध्ये तुम्ही त्या कवड्या घेऊ शकता आणि त्यांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर कुठे इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल किंवा मग तुम्हाला पर्स पाकिटामध्ये त्या ठेवायच्या असतील तर त्यातल्याच काही कवड्या म्हणजे समजा 11 कवड्या असतील तर 5 कवड्या तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता आणि 6 कवड्या तुम्ही तुमच्या पर्स पाकिटामध्ये सुद्धा लाल कपड्यात गुंडाळून ठेवू शकता. एखाद्याला जर इंटरव्ह्यूला वगैरे जायचं असेल तर त्याने सोबत आपल्या एखादी किंवा मग 5 कवड्या खिशात घालून नेल्या तरीसुद्धा चालतं. म्हणजे अशा बऱ्याच कामांसाठी कवडीचा वापर होतो. आपल्या मुख्य दरवाजावर सुद्धा आपण लाल कपड्यामध्ये बांधून कवड्या ठेवू शकतो.
तर आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल की या ज्या कवड्या आहेत त्या मी काही वेळ दुधात भिजत ठेवल्या होत्या. आता समुद्रामध्ये सापडतात आणि कवड्यांना तुम्ही बघू शकता मोठी अशी भेग असते, तर त्यामध्ये बरीचशी वाळू गेलेली असते, कधीकधी बारीक असे मेलेले अगदी छोटे छोटे किडे पण आपल्याला दिसतात. आता समुद्र म्हटलं की त्यामध्ये जीवजंतू आलेच, त्यामुळे या कवड्या घरी आणल्यानंतर आपल्याला यांची छानपैकी साफसफाई करावी लागते. तुम्ही हळद आणि दूध एकत्र करून सुद्धा काही वेळ म्हणजे एखादा तास म्हणा किंवा 10-15 मिनिटं म्हणा त्या कवड्या त्याच्यामध्ये भिजवून ठेवा किंवा मग हळदीचं पाणी करून त्यात भिजवल्या तरीसुद्धा चालेल किंवा फक्त दुधामध्ये पाण्यामध्ये भिजवल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे मी दुधामध्ये काही वेळ या कवड्या भिजवून ठेवल्या होत्या आणि आता पाण्याने त्या स्वच्छ करून घेत आहे. तुमच्याकडे गुलाब पाणी असेल किंवा गंगाजल असेल तर त्याचा वापरसुद्धा तुम्ही कवड्यांना स्वच्छ करण्यासाठी करू शकता. पांढरी कवडी आणि पिवळी कवडी यामध्ये आपल्याला जास्त फरक दिसत नाही, पण मग मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, तुम्हाला मिळाल्या तर मग पिवळ्याच कवड्या घ्या आणि नाही मिळाल्या तर पांढऱ्या किंवा ज्या रंगाच्या मिळतील त्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. कारण या फक्त कवडीच्या जाती किंवा कवडीचे प्रकार आपण म्हणू शकतो, पण त्यांचं महत्त्व तितकंच आहे. म्हणजे प्रत्येक प्रकारच्या कवडीचं महत्त्व त्याचसाठी आहे की लक्ष्मी आकर्षित करते आणि आपल्याकडे पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते खुले होतात, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. तर अशा पद्धतीने या कवड्या आपण आपल्या घरी शुक्रवारच्या दिवशी स्थापन करू शकतो. त्याचबरोबर पौर्णिमा असेल, अष्टमी असेल, दिवाळीचं लक्ष्मीपूजन असेल किंवा मग अक्षय तृतीया असेल, 3.5 मुहूर्तांपैकी म्हणजे जे 3.5 मुहूर्त आहे त्याचे जे दिवस असतात तर त्या दिवशीसुद्धा आपल्याला कवड्यांची स्थापना करता येते. वर्षभरामध्ये देवी लक्ष्मीच्या संबंधित बऱ्याच अशा तिथी येतात, तर त्यातल्या कोणत्याही तिथीला तुम्ही या कवड्या तुमच्या देवघरामध्ये स्थापन केल्या तरीसुद्धा चालेल. कवड्या घेण्यासाठी तुम्ही एखादा विशिष्ट दिवसच निवडला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल किंवा कोणत्याही दिवशी तुम्ही त्या कवड्या घेऊन ठेवल्या आणि या तिथींना जर तुम्ही त्यांची स्थापना केली तरीसुद्धा चालतं. तर इथे तुम्ही बघू शकता कवड्यांमध्ये म्हणजे जी काही भेग असते तर त्यामध्ये अडकलेली माती किंवा रेती काढण्यासाठी मी एका छोट्याशा अगरबत्तीच्या काडीची निवड केली आहे आणि त्याच्या मदतीने त्या साफ करून घेत आहे. आणि समोरच आहे एक श्रीसुक्ताचं पुस्तक, त्यामध्ये देवी लक्ष्मीचे बरेच असे मंत्र असतात. श्रीसुक्त म्हणजे काय तर देवी लक्ष्मीचे मंत्र त्यामध्ये असतात, मंत्रांचा अर्थसुद्धा दिलेला असतो. तर तेही माझं म्हणणं चालू आहे. तुम्हीसुद्धा जेव्हा या कवड्यांना स्नान घालत असतात तेव्हा देवी लक्ष्मीच्या संबंधित तुम्हाला जे काही श्लोक येतात, मंत्र येतात किंवा मग श्रीसुक्त तुम्हाला म्हणता येत असेल, तुमचं तोंडपाठ असेल किंवा अशा पद्धतीने पुस्तकामध्ये बघून बघूनसुद्धा तुम्ही सतत ते म्हणू शकता. म्हणजे यामुळे काय होतं, आपण त्या देवी देवतांची किंवा त्या कवड्यांची जेव्हा स्थापना करतो आणि त्यांच्या संबंधित जेव्हा आपण काही मंत्रोच्चार करतो तर त्याचा प्रभाव त्या मूर्तीवर म्हणा किंवा त्या कवड्यांवर पडतो आणि त्या कवड्या असतील किंवा ज्या मूर्तीची आपण स्थापना करत असतो तर त्या सिद्ध होतात. म्हणजेच काय, एक प्रकारे जिवंतपणा आणण्याचं काम आपण तेव्हा करत असतो. त्यामुळे मंत्रोच्चार व्हायलाच हवे. मुकेपणाने कोणत्याही प्रकारचा अभिषेक करू नका किंवा कोणत्याही प्रकारचं स्नान वगैरे घालू नका. कवड्या भिजत ठेवण्यासाठी जर तुम्ही दूध वापरणार असाल तर ते कच्चं दूध वापरा, उकळून थंड केलेलं किंवा मग उकळलेलं दूध त्यासाठी वापरू नका. कच्चं दूध थोडंसं काढून ठेवायचं आणि त्यामध्ये त्या कवड्या टाकून द्यायच्या. या कवड्या आपण 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या, त्यातली रेती माती निघून गेली. त्यानंतर एका स्वच्छ कोरड्या कपड्याने आपण या कवड्या पुसून घेतल्या. या कवड्या आपल्याला स्थापन करायच्या आहेत, पण त्या नुसत्याच देवघरामध्ये ठेवून दिल्या असं करायचं नाही. तुम्ही एखादी प्लेट घेऊ शकता किंवा अशा पद्धतीची तुमच्याकडे एखादी मातीची बरणी असेल किंवा मातीचं काहीतरी भांडं असेल, सुगड वगैरे असेल तर त्यामध्ये तुम्ही तांदूळ भरायचे आहेत. तांदूळ तुटलेले घेऊ नका किंवा मग तुकडा तांदूळ मिळतो तो घेऊ नका. अख्खा जो तांदूळ असतो की ज्याचा तुकडा पडलेला नसतो तर अशा पद्धतीचे अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ म्हणजे अक्षता आणि यांना देवपूजेमध्ये फार महत्त्व आहे. त्यामुळे मग या अख्ख्या तांदळांमध्ये आपल्याला त्या कवड्या पालथ्या करून ठेवायच्या आहेत. तुम्ही पालथ्याऐवजी सुलट्या ठेवल्या तरीसुद्धा चालेल. म्हणजे कवड्या आपण दोन्ही प्रकारे ठेवू शकतो आणि त्यांची स्थापना आपल्या देवघरामध्ये करू शकतो. तुमच्याकडे एखादी छोटी प्लेट वाटी नसेल पण समुद्रामध्ये किंवा नदीत आपल्याला बऱ्याच वेळा असे मोठमोठ्या आकाराचे शिंपले मिळतात, तर त्या शिंपल्याला स्वच्छ करून त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून सुद्धा आपल्याला या कवड्या त्या शिंपल्यामध्ये स्थापन करता येतील. किंवा मग अजून काही आयडिया मी तुम्हाला सुचवते, जसं की लाल रंगाची पोटली असेल किंवा लाल रंगाचा एखादा कपडा असेल तर त्यामध्ये सुद्धा अक्षता ठेवून तुम्हाला या कवड्या त्यामध्ये गुंडाळून ठेवता येतील. पण जेव्हा तुम्ही एखाद्या भांड्यात वगैरे किंवा म्हणजे मातीच्या सुगडात किंवा अशा पद्धतीने एखाद्या प्लेटमध्ये वगैरे ठेवतात तर मग पालथ्या करून तुम्ही त्या कवड्या त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायच्या. या कवड्यांना कुंकू लावायचं नाही, यांना आपण एकतर हळद लावू शकतो किंवा चंदन लावू शकतो. त्यानंतर कवड्यांना फूल वाहायचं, आपल्या कपाळीसुद्धा हळदी कुंकू लावायचं, तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं, कापूर आरतीसुद्धा तुम्ही लावू शकता. सगळ्यात शेवटी देवी लक्ष्मीची आरतीसुद्धा तुम्हाला या दिवशी करता येईल. कवड्यांची स्थापना आपण जर आपल्या देवघरामध्ये केली किंवा मग सुरुवातीला देवघरामध्ये करून या कवड्यांचे आपण 2 भाग केले, म्हणजे आता 11 कवड्या असतील तर 5 कवड्या आपण आपल्या देवघरामध्ये ठेवल्या, 6 कवड्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या पर्समध्ये किंवा पाकिटामध्ये वगैरे ठेवल्या किंवा आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्या तर आपल्याला पैसे येण्याचे मार्ग खुले होतात, आपली आर्थिक भरभराट होते. मी तर सगळ्या कवड्या म्हणजे 11ही कवड्या देवघरामध्ये स्थापन केलेल्या आहे. तुम्हालाही याच पद्धतीने म्हणजे सगळ्या कवड्या देवघरातच ठेवायच्या असतील, लॉकरमध्ये वगैरे किंवा इतर ठिकाणी ठेवायच्या नसतील तर मग जसं आपण देवघरातल्या मूर्तींना दररोज स्नान घालतो त्याच पद्धतीने तुम्ही कवड्यांना सुद्धा दररोज स्नान घालू शकता. फक्त त्या व्यवस्थित कोरड्या करून मगच तांदळावर ठेवत जा, म्हणजे ते तांदूळ खराब होणार नाही किंवा काळे पडणार नाही.
हे जे तांदूळ आहे, जसं आपण अन्नपूर्णा देवी एखाद्या वाटीमध्ये प्लेटमध्ये स्थापन करतो तर त्या वाटीतले तांदूळसुद्धा आठवडाभराने म्हणा किंवा महिना 15 दिवसातून बदलत असतो, त्याच पद्धतीने तुम्ही या कवड्यांच्या खालचे तांदूळसुद्धा बदलू शकता. हे तांदूळ जर व्यवस्थित राहिले म्हणजे खराब वगैरे झाले नाही तर मग तुम्ही स्वयंपाकामध्ये सुद्धा या तांदळांचा वापर करू शकता किंवा देवीलाच परत नैवेद्य दाखवण्यासाठी म्हणजे खीर वगैरे बनवण्यासाठी किंवा केशर भात बनवण्यासाठी तुम्हाला या तांदळांचा वापर करता येईल. काही कारणांनी किंवा वातावरणाने जर तांदूळ खराब झाले किंवा काळपट पडले, थोडीफार बुरशी वगैरे आली तर मग हे जे तांदूळ आहे ते तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून पक्ष्यांना खाऊ घातले तरीसुद्धा चालेल. एक प्रकारे तुमच्याकडून मुक्या जीवांना अन्नदानसुद्धा होईल. ज्या दिवशी तुम्ही कवड्या तुमच्या कपाटामध्ये किंवा मग देवघरामध्ये ठेवाल तर त्या दिवशी त्यांची स्थापना झाल्यानंतर आठवणीने एक काम करायचं, एका मातीच्या पंतीमध्ये किंवा मग कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये 1-2 कापूरवड्या घ्यायच्या, त्या तुम्ही तुपात भिजवूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग कापूरवड्या तशाच घेऊन त्याच्यामध्ये काही गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि तो कापूर प्रज्वलित करायचा. ज्या कवड्या असतील तर त्यांनासुद्धा लांबूनच अशी आरती द्यायची या कापूरवड्यांची आणि तुम्हीसुद्धा आरती घ्यायची. नंतर हा कापराचा जो काही धूप असेल, होम असेल तो तुम्ही संपूर्ण घरभर फिरवा. यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जेचा संचार असेल तर तो सुद्धा निघून जाईल आणि एक प्रकारे घरामध्ये चैतन्याचं वातावरण तयार होईल. जर तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या देवघरामध्ये कवड्या ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही त्या फक्त काही ठराविक तिथींनाच वर काढू शकता. म्हणजे काही सणवार असेल, देवी लक्ष्मीच्या संबंधित काही तिथीवार असेल, तुमचं काही व्रत असेल तर त्यावेळेस त्या कवड्यांना स्नान घालायचं, त्यांची त्या दिवशी पूजा करायची आणि संध्याकाळी सूर्यास्त होण्याच्या आत किंवा मग अगदी लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्यावेळेला त्या कवड्या तुम्ही पुन्हा लाल कपड्यामध्ये किंवा मग पोटलीमध्ये ठेवून तुमच्या कपाटात तिजोरीमध्ये ठेवून देऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कवड्यांची स्थापना कशी करावी ते सांगितलं. तर अक्षय तृतीयेच्या निमित्ताने हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तुम्ही अक्षय तृतीयेला म्हणा किंवा मग तुम्हाला शक्य होईल त्या तिथीला कवड्यांची स्थापना तुमच्या देवघरामध्ये नक्की करा. देवघरामध्ये या कवड्या आपण देवी लक्ष्मीच्या समोर ठेवू शकतो, भगवान श्रीहरी विष्णू यांच्या समोर ठेवू शकतो किंवा आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात तर त्यांनासुद्धा कवड्यांच्या माळा अतिशय प्रिय आहे. तर त्यांच्यासमोर तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये वाटीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये पालथ्या किंवा सुलट्या पद्धतीने कवड्या ठेवून त्यांची विधिवत पूजा केली तरीसुद्धा चालेल. आजच्या काळात जरी कवड्यांचा वापर चलन म्हणून होत नसला तरी पण आजही या कवड्यांचं महत्त्व तितकंच आहे जे पहिल्या काळात होतं. म्हणजे पूजेमध्ये आजसुद्धा या कवड्यांचं महत्त्व टिकून आहे. त्यामुळे एक लक्ष्मीकारक वस्तू म्हणून आपण त्यांची पूजा नियमित करायला हवी.
तुम्हाला कवड्यांच्या संबंधित अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला त्याची उत्तरंसुद्धा देईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत, तुमच्या नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.